मी काही दिसून नाही लागणार बा इकडे.
नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात काही ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील भरपूर सारे भाग आहेत. तसेच अजून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आता कोणत्या ठिकाणी पाऊस रात्री पाहायला मिळेल तेही पाहत आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत परंतु सबस्क्राईब केले नाही. जे सबस्क्राईब करून ठेवतील ना त्यांना रोजची रोज या चॅनलवरती हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला फक्त ऑलवरती टाकायचे आहे. तर चला आता सविस्तर अपडेट पाहूयात. जर पाहायला गेलं तर आता सांगलीच्या काय भागामध्ये देखील पावसाला वातावरण तयार होणार आहे. जिथे पाऊस पडणार आहे तेथील जिल्ह्याची नावे सांगत आहे. तर इकडे पंढरपूर तालुक्यामध्ये देखील पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालेले आहे. इंदापूर याही ठिकाणी थोड्याच वेळात चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. रात्रीसाठी जे आहे ते अलर्ट राहील. तसेच इकडे जामखेड करमाळ्याच्या काही भागात आभाळ आपल्याला पाहायला मिळत आहे. बीड, केज, परळी, माजलगाव याही ठिकाणी आभाळ पाहायला मिळत आहे. तर बीडच्या काही भागामध्ये पावसाला देखील सुरुवात झाल्याचं दिसून येत आहे. रात्री काही प्रमाणामध्ये जोर वाढू शकतो. अजून काही ठिकाणी ढग निर्मिती जी आहे ते चांगलीच वेगवान पद्धतीने होतानाच दिसून येत आहे. आता इथे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, नंतर पाहायला गेलं जालन्याच्या उत्तरेकडील भागात तर याही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये देखील वाणी असेल, चंद्रपूरचा भाग आहे, यवतमाळचा काय भाग आहे, याही ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण निर्मिती होत आहे. जर पाहायला गेलं तर इकडे पाहायला गेलं तर वाणीचा भाग व वारोराचा भाग असेल व कारंजाचा भाग असेल याही ठिकाणी पावसाची शक्यता तयार होतानाच दिसून येत आहे. एक चांगला ढग जे आहे ते तयार होत आहे याही ठिकाणी. यामुळे जे आहे ते काही भागामध्ये पाऊस पाहायला मिळू शकतो. तशीच शक्यता आपल्याला जे आहे ते इकडे सोलापूरच्या काही भागामध्ये पाहायला मिळू शकते. इकडे कारंजाचा भाग आहे, अकोलाचा भाग आहे, अमरावती, आर्वी, वर्धाच्या भागामध्ये, नागपूरच्या काही भागामध्ये, भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये अशी स्थिती निर्माण होतानाच आपल्याला चित्र जे आहे ते दिसून येत आहे. अजून जर पाहायला गेलं तर इकडे सविस्तर पाहायला गेलं तर जालन्याचा काय भाग आपल्याला पाहायला मिळत आहे, याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. गेवराईचा भाग आहे, अशा ठिकाणचं वातावरण जे आहे ते काही ठिकाणी आपल्याला बनतानाच दिसून येत आहे. व अजून काही ठिकाणी जर वातावरण तयारच होऊ लागलं तर लवकरच अपडेट दिली जाईल. त्यासाठी फक्त चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लातूर, धाराशिवच्या काही भागामध्ये देखील ढग निर्मिती होतानाच दिसून येत आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, जेणेकरून काय होईल तुम्हाला हवामानात काय जर अचानक बदल झाला तर ती अपडेट याच चॅनलवरती पाहा.